इन्व्हेस्टमेंट म्हणजेच गुंतवणूक म्हटलं की डोक्याला तापच असतो. Stocks, mutual funds, crypto, bonds, नेमकी सुरुवात तरी कुठून करायची? पण मी जर तुम्हाला सांगितले की तुम्ही शेकडो स्टॉक्समध्ये एकाच वेळी गुंतवणूक करू शकता, तेही एकदम कमी रिस्कमध्ये आणि कमी मेहनतीत. येस, आज आपण बघणार आहोत ETF म्हणजेच एक्सचेंज ट्रेडेड फंड्सबद्दल, म्हणजेच गुंतवणुकीचा एकदम सोपा आणि सरळ मार्ग. या व्हिडिओमध्ये आपण ETF म्हणजे नक्की काय, ते काम कसे करतात आणि तुमच्यासाठी ते कसे फायदेशीर ठरू शकतात हे आपण सोप्या शब्दात पाहूया. तर नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलमध्ये, जिथे तुम्हाला फायनान्स रिलेटेड सर्व गोष्टी अगदी सोप्या भाषेत शिकायला मिळतात. इंडेक्स फंडमध्ये आपण बघितलं होतं मागील व्हिडिओमध्ये की एखादा म्युच्युअल फंड एखाद्या ठराविक इंडेक्समध्ये जर गुंतवणूक करत असेल, जसं की निफ्टी 50, निफ्टी मिड कॅप, तर इन्व्हेस्टर्सचे पैसे एकत्र करून त्या इंडेक्समध्ये हे ज्या प्रमाणात स्टॉक्सचे वेटेजेस आहेत त्या प्रमाणात ते गुंतवणूक करत असतात. त्याचप्रमाणे इंडेक्समध्ये गुंतवणूक करण्याचा दुसरा एक पर्याय आहे तो म्हणजे ETF म्हणजेच एक्सचेंज ट्रेडेड फंड्स. जसे की हे एक्सचेंज ट्रेडेड फंड्स आहेत, म्हणजेच हे एक्सचेंजवरती ट्रेड होत असतात, म्हणजे BSE, NSE हे जे स्टॉक एक्सचेंजेस आहेत त्यावरती ETF स्टॉकसारखे ट्रेड होत असतात. म्युच्युअल फंड्स घ्यायला आपल्याला कोणत्याही एक्सचेंजवर जायची गरज नसते आणि डीमॅट अकाउंटची पण गरज नसते. आपण म्युच्युअल फंड कंपनीकडून डायरेक्ट ते बाय किंवा सेल करू शकतो. जसं की आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं की ग्रो ॲपवरती वेगवेगळ्या म्युच्युअल फंड कंपनी आहेत, त्यांचे फंड्स आपण कसे घेऊ शकतो. तसंच ETF घेण्यासाठी तुम्हाला डीमॅट अकाउंटची गरज असते, म्हणजे विदाऊट डीमॅट अकाउंट तुम्ही ETF मध्ये इन्व्हेस्टिंग नाही करू शकत. आता आपण बघूया ETF नक्की काम कसे करतात. जसं की आपण बघितलं, म्युच्युअल फंडमध्ये AMC असतात, त्या इन्व्हेस्टर्स कडून फंड गोळा करतात आणि ते स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करत असतात. त्या AMC मध्ये जमा झालेला फंड आहे म्हणजेच AUM, asset under management, हे हळूहळू वाढत असतात. म्हणजे इन्व्हेस्टर्स जसे त्या AMC मध्ये पैसे गुंतवत जातील तसे त्या कंपनीचे AUM वाढत जाते. पण ETF मध्ये जसं की ते एक्सचेंजवरती ॲक्टिव्हली ट्रेड होत असतात आणि जेव्हा ते फॉर्म होतात, म्हणजेच एखादा नवीन ETF launch होतो, त्यावेळी जेवढी फंडिंग मिळते तेवढीच फंडिंग त्याची फायनल असते. ETFची AUM ही सुरुवातीला जेवढी असते तेवढीच असते. म्हणजे जेव्हा न्यू फंड ऑफर येतो, म्हणजेच आपण NFO म्हणतो त्याला, त्यावेळी जेवढे पैसे जमा होतात तेवढेच त्या ETFचा AUM असतो. आता AUM, AMC याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहिलेले आहे. पण जसं की तुम्हाला माहिती आहे, म्युच्युअल फंड घेतल्यावर इन्व्हेस्टर्सना युनिट्स मिळतात म्युच्युअल फंडचे आणि ETF मध्ये ज्या कंपनीने ETF बनवले आहेत त्या कंपनीचे शेअर्स मिळतात. म्हणजे समजा एखादा ETF launch होताना जेवढे शेअर्स असतात त्या शेअर्सना इन्व्हेस्टर्समध्ये डिवाइड केले जातात, जसं एखाद्या कंपनीच्या IPOच्या वेळी होतात तसंच, आणि ते एक्सचेंजवरती ॲक्टिव्हली ट्रेड होत असतात. आता आपण बघितले ETF म्हणजे नक्की काय आणि ते कसे वर्क करतात. आता पुढे बघूया ETFचे प्रकार नक्की कोणते कोणते आहेत. भारतात ETFचे हे तीन कॉमन प्रकार आहेत, इक्विटी ETF, date ETF आणि गोल्ड ETF म्हणजेच कमोडिटी ETF. आता आपण बघूया इक्विटी ETF. हे जसं की नावावरूनच आपल्याला समजतंय की इक्विटी स्टॉक्सचे ETF असतात, म्हणजे ते कोणत्या तरी इंडेक्सला फॉलो करत असतात. मोस्टली ETF हे स्पेसिफिक इंडेक्सलाच फॉलो करत असतात, म्हणजे जसं की निफ्टी या इंडेक्सचा फॉलो करणारा ETF हा निफ्टी बीज आहे. निफ्टी बीज हा ETF जो आहे तो 2002 मध्ये लॉन्च झाला होता. हे एक इंडेक्सचे ETF झाले. त्याचप्रमाणे एखाद्या ठराविक सेक्टरचा पण ETF असू शकतो, जसं की IT companies झाले, कंझ्युमर कंपनीज झाले, त्यांचे पण ETF असू शकतात. आता हे इक्विटी ETF झाले. त्यानंतर बघूया डेट ETF, म्हणजे बॉन्ड्समध्ये कोणता ETF असेल तर त्याला डेट ETF म्हणतात. हे जे बॉन्ड्स आहेत ते गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट असे कोणतेही असू शकतात. डेट फंड्सबद्दल आपण डिटेल व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. पण तुम्ही जर बोलाल की मी बॉन्ड्स ETF मध्येच का इन्व्हेस्ट करू, डायरेक्ट मी बॉन्ड्समध्येच जर इन्व्हेस्ट केलं, पण बहुतांश बॉन्ड्स हे एक्सचेंजवरती लिस्ट नसतात आणि बॉन्ड्समध्ये त्या मानाने खूप कमी लिक्विडिटी असते आणि बॉन्ड्स घेतल्यानंतर तुम्हाला त्यांच्या एक्सपायरी डेट नंतरच तुमची इन्व्हेस्टेड अमाऊंट मिळत असते आणि त्याच्यावर जो काही इंटरेस्ट असतो तो मिळत असतो. पण ETF हे एक्सचेंजवरती ॲक्टिव्हली ट्रेड होत असतात आणि त्यात बऱ्यापैकी लिक्विडिटी पण असते. त्यामुळे डेट ETF मध्ये इन्व्हेस्ट केल्यावर तुम्हाला एक्सपायरीपर्यंत थांबण्याची गरज नसते. तुम्ही हवे तेव्हा त्याचं प्रॉफिट बुक करून विड्रॉ करू शकता. भारतात डेट ETF 2004 मध्ये लॉन्च झाले होते आणि लिक्विड बीज या नावाने ते ओळखले जातात. त्यानंतर पुढील प्रकार बघूया कमोडिटी ETF. Commodity म्हणजेच गोल्ड, सिल्वर, ऑइल अशामध्ये हे ETF गुंतवणूक करत असतात. भारतामध्ये गोल्ड ETF सर्वात पॉप्युलर आहे, जो 2007 मध्ये लॉन्च झाला होता आणि तो गोल्ड बीज या नावाने ओळखला जातो. गोल्ड ETF पासूनच ETF एकदम पॉप्युलर व्हायला सुरुवात झाली होती भारतामध्ये. जेव्हा स्टॉक मार्केटमध्ये मंदी येते तेव्हा गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट वाढत असते, तुम्हाला माहितीच असेल. त्यावेळी गोल्ड ETF मध्ये चांगली गुंतवणूक वाढलेली दिसून येते. सरकारने सुद्धा ETF मध्ये गुंतवणूक वाढवण्यासाठी बऱ्यापैकी प्रयत्न केले, जसं की EPFO म्हणजेच PFचे ऑर्गनायझेशन आहे आणि NPS म्हणजेच नॅशनल पेन्शन स्कीम यांनी सुद्धा ETF मध्ये गुंतवणूक सुरू केली. त्यामुळे ETFचा मार्केट शेअर चांगल्या प्रमाणे वाढलेला आपल्याला दिसून येतो. आता पुढील मुद्दा बघूया एक्सपेन्स रेशो. भारतात सध्या बऱ्याचशा गुंतवणूकदारांनी ETFकडे आपला मोर्चा वळवला आहे, कारण त्याचे सर्वात मोठे कारण आहे ते म्हणजे एक्सपेन्स रेशो. म्हणजे आपण म्युच्युअल फंडमध्ये बघितलं की एक्सपेन्स रेशो म्युच्युअल फंडमध्ये खूप हाय असू शकतात, त्या मानाने आपण हे सुद्धा पाहिलं की इंडेक्स म्युच्युअल फंडचे एक्सपेन्स रेशो म्युच्युअल फंडच्या तुलनेत कमी असतात, म्हणजे 0.10 to 0.3%पर्यंत असतात. पण ETFचा एक्सपेन्स रेशो बघितला तर तो इंडेक्स फंडपेक्षा पण खूप कमी असतो, म्हणजे अगदी 0.01%पासून ते 0.1%पर्यंतच त्याचा एक्सपेन्स रेशो असतो. इंडेक्स जसे की निफ्टी झाला, सेन्सेक्स झाला, त्यांची कॉस्टिंग ETFची कमी असते आणि सेक्टरल ETFची कॉस्टिंग जरा जास्त असू शकते. आणि डेट ETFची कॉस्टिंग पण 0.1 to 0.3% पर्यंत आहे. आणि जर तुम्ही गोल्ड ETFचा एक्सपेन्स रेशो बघायला गेलात तर तो 0.5% पर्यंत असतो, म्हणजे इतर ETFच्या तुलनेत जरा गोल्ड ETFचा एक्सपेन्स रेशो जास्त आहे. त्यानंतर आपण टॅक्सेसबद्दल बघूया. टॅक्सेशनबद्दल बोलायचं झालं तर म्युच्युअल फंडमध्ये जे टॅक्सेस आहेत STCG आणि LTCG, म्हणजे शॉर्ट टर्म कॅपिटल गेन आणि लाँग टर्म कॅपिटल गेन, तेच सेम ETFमध्ये लागू होतात. म्हणजे तुम्ही एक वर्षाच्या आत जर ETF sale केले तर ते शॉर्ट टर्म कॅपिटल गेनमध्ये ग्राह्य धरले जातात आणि त्याच्यावर तुम्हाला जे गेन्स झालेले आहेत त्याच्यावरती आता नवीन नियमानुसार 20% टॅक्सेस लागतात. लाँग टर्म कॅपिटल गेन म्हणजेच तुम्ही जर एक वर्षाच्या नंतर ETF sale केले तर त्याच्यावरती 12.5% टॅक्सेस लागू शकतात. आता आपण बघूया ETFचे ॲडव्हान्टेजेस आणि डिसॲडव्हान्टेजेस नक्की काय आहेत. सगळ्यात आधी आपण बघूया ॲडव्हान्टेजेस काय आहेत. आता तुम्ही विचार करत असाल की ETF मध्ये इन्व्हेस्टमेंट नक्की का करावी, तर सर्वात पहिली गोष्ट आहे म्हणजे लो कॉस्ट, म्हणजे 0.01% पासून कॉस्टिंग चालू आहे, जे की इंडेक्स फंडपेक्षा पण खूप कमी आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे कॉस्टिंग कमी झाल्यामुळे साहजिकच रिटर्न्स आपल्याला जास्त मिळतात, कारण 1-1.5%ची कॉस्टिंग पण मोठ्या अमाऊंटमध्ये खूप मोठा इम्पॅक्ट पाडत असते. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे इझी टू ट्रेड, म्हणजेच ETFला आपण नॉर्मल स्टॉक्स सारखं ट्रेड करू शकतो आणि त्याची लिक्विडिटी पण बऱ्यापैकी चांगली असते. त्यानंतर चौथा पॉईंट आहे डायव्हर्सिफिकेशन. तुमची रिस्क ETF मार्फत वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक झाल्यामुळे डायव्हर्सिफाय होते, तो एक चांगला फायदा आहे. आता हे आपण बघितले फायदे, पण त्याचे काही डिसएडव्हान्टेजेस पण आहेत, ते आपण बघूया. सगळ्यात पहिला पॉईंट आहे तो म्हणजे ऑफकोर्स मार्केट फ्लक्च्युएशन्स, कारण ETF मार्केटमध्ये ट्रेड होत असतात, त्यामुळे त्याच्या प्राईसमध्ये व्हॉलॅटिलिटी असू शकते. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे ट्रेडिंग कॉस्टिंग, म्हणजे नॉर्मल स्टॉक्समध्ये आपल्याला जसे बाय अँड सेलचे चार्जेस असतात त्याप्रमाणे STT झाले, एक्सचेंज टर्नओव्हर चार्जेस झाले, हे ETFला सुद्धा लागू होतात. तिसरा पॉईंट आहे ते म्हणजे ट्रॅकिंग एरर्स, म्हणजे ETF ज्या इंडेक्सला फॉलो करतोय त्या इंडेक्समध्ये झालेले चेंजेस ETFमध्ये होण्यास थोडासा वेळ लागू शकतो, त्यामुळे तुम्ही ETF घेताना ज्याचा ट्रॅकिंग एरर कमी आहे तो ETF तुम्ही घेतला पाहिजे. ट्रॅकिंग एररबद्दल आधीच सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे, तुम्ही ही व्हिडिओ पाहू शकता. आता आपण बघूया ETF घेताना आपण नक्की कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. तर सर्वात पहिला पॉईंट आहे ते म्हणजे एक्सपेन्स रेशो आपण चेक केला पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे म्हणजे ज्या ETFचा ट्रॅकिंग एरर कमी असेल तेवढा चांगला आहे. तिसरी गोष्ट आहे म्हणजे लिक्विडिटी चेक केली पाहिजे, कारण एखादा ETFमध्ये तुम्ही जर इन्व्हेस्ट करणार असाल तर त्या ETFमध्ये बऱ्यापैकी लिक्विडिटी असली पाहिजे. लिक्विडिटी म्हणजे त्या ETFमध्ये दिवसभरात बऱ्यापैकी चांगला ट्रेडिंग व्हॉल्यूम जनरेट झाला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला जर ETF sale करायचा असेल तर तुम्ही हव्या त्या प्राईजला तो सेल करू शकता. जर लिक्विडिटी नसेल तर तुम्ही प्रॉफिट बुकिंग करताना तुमच्या हव्या त्या प्राईजला तो ETF sale नाही करू शकत. तर हे सगळे पॉईंट्स होते ETF बाबत. आजच्या व्हिडिओचा एक ओव्हरव्ह्यू घेऊया. सर्वात आधी आपण बघितले ETF म्हणजे नक्की काय, नंतर बघितले ETF नक्की वर्क कसे होतात, ETFचे प्रकार कोणते आहेत, त्यानंतर बघितलं एक्सपेन्स रेशो काय आहेत, त्यानंतर टॅक्सेस बघितले आपण, त्यानंतर ॲडव्हान्टेजेस आणि डिसॲडव्हान्टेजेस बघितले ETFचे. आशा करतो की तुम्हाला वरील सर्व पॉईंट्स व्यवस्थितपणे क्लिअर झाले असतील. तुम्हाला काय वाटते, ETF तुमच्यासाठी एक चांगली गुंतवणूक असू शकते का? जर तुम्हाला डायव्हर्सिफिकेशन, कमी कॉस्ट आणि लॉंग टर्मसाठी ग्रोथ हवी असेल तर ETF तुमच्यासाठी नक्कीच एक चांगला ऑप्शन असू शकतो. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओमधून तुम्हाला थोडी जरी व्हॅल्यू ॲड झाली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर म्युच्युअल फंड्सबद्दल सविस्तर जाणून घ्यायचे असेल तर ही व्हिडिओ नक्की बघा आणि शेअर मार्केटबद्दल बेसिकपासून सर्व काही जाणून घ्यायचे असेल तर ही व्हिडिओ पहा. तिथेच भेटूया. धन्यवाद.